नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन वाढ दोन हजार पंचवीस पेन्शन वाढ आणि फायद्यांवरील नवीनतम अपडेट पुढे आलेले आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महत्त्वपूर्ण बदल आणण्याच्या तयारीत आहे. सरकारने वेतन मर्यादा पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपयेपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडला आहे, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन मिळेल. या व्यतिरिक्त निवृत्त वेतनधारकांनी महागाई भत्त्यासह डी ए किमान पेन्शन सात हजार पाचशे करण्याची मागणी केली आहे. E P F O pension वाढ दोन हजार पंचवीस महत्त्वाचे बदल काय आहेत पहा मित्रांनो. वेतन मर्यादेतील प्रस्तावित वाढीचा थेट परिणाम पेन्शन गणनेवर होईल. सध्या ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत कमाल पेन्शन हे सात हजार पाचशे आहे, जी सुधारित वेतन मर्यादेसह दहा हजार पाचशे पर्यंत वाढू शकते. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीने निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक दिलासा देण्यासाठी किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे पर्यंत वाढवण्याची विनंती अर्थमंत्र्यांना केली आहे. E P F O pension वाढीचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. जास्त पेन्शन रक्कम, नवीन वेतन मर्यादेसह पेन्शनची गणना एकवीस हजाराच्या आधारे केली जाईल, ज्यामुळे कमाल पेन्शनमध्ये दोन हजार पाचशे पन्नासची वाढ होईल. नियोक्त्यांच्या योगदानात वाढ, वेतन वाढल्याने ई पी एफमध्ये नियोक्त्यांचे आठ पॉईंट तेहतीस टक्के योगदान देखील वाढेल, ज्यामुळे पेन्शन फंड मजबूत होईल. निवृत्ती वेतनधारकांना पाठिंबा. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांसाठी चांगली आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे हा किमान पेन्शन वाढण्याच्या मागण्या मागणीचा उद्देश आहे. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनचे प्रकार पहा मित्रांनो. ई पी एफ ओ विविध प्रकारचे पेन्शन प्रदान करते, ज्यात समाविष्ट आहे नंबर एक सामान्य पेन्शन, अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्ती, लवकर पेन्शन पन्नास वर्षापूर्वी घेतल्यास कमी पेन्शन, अपंगत्व पेन्शन कायमस्वरूपी अपंग कर्मचाऱ्यांसाठी असते, विधवा विधुर पेन्शन मृत सदस्यांच्या जोडीदारासाठी असते, मुलांची पेन्शन पंचवीस वर्षापर्यंत आणि अनाथ पेन्शन मृत पालकांच्या मुलांसाठी असते. E P F O pension दोन हजार पंचवीस प्रमुख तपशील, पॅरामीटर चालू आणि प्रस्तावित दोन हजार पंचवीसमध्ये किती पेन्शन असेल पहा मित्रांनो. पॅरामीटरमध्ये वेतन मर्यादा आणि चालू आहे पंधरा हजार सध्या आणि प्रस्तावित आहे एकवीस हजार. किमान पेन्शन चालू आहे एक हजार, प्रस्तावित आहे सात हजार पाचशेची मागणी आहे. त्यानंतर कमाल पेन्शन सात हजार पाचशे आणि प्रस्तावित दोन हजार पंचवीसमध्ये दहा हजार पन्नास रुपये. अर्ज offline, online, form ten D या पद्धतीने तुम्ही चालू करू शकता अर्ज.
पेन्शन वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अत्यंत आवश्यक असलेला दिलासा मिळेल, ज्यामुळे चांगली आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित होईल. तथापि सुरळीत अंमलबजावणीसाठी प्रलंबित अर्ज आणि नियोक्ता पडताळणीला होणारा विलंब यासारख्या आव्हानावर अजूनही लक्ष देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.